कन्नड तालुक्यातील अवैध धंद्यांचे साम्राज्य वाढत चालले असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शासनाचा महसूल बुडत आहे, असा आरोप माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी केलाय.
त्यांनी चिंचोली लिंबाजी येथील आरा मशीनवर ठाण मांडत परिसरामध्ये पकडलेल्या शेकडो टन लाकडांचे पंचनामे करण्यास वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना भाग पाडले. तालुक्यात महसूल, पोलीस, वनविभाग आणि इतर विभागाचे अधिकारी कर्मचारी आपली जबाबदारी पार पाडत नसल्याने अवैध व्यावसायिकांना मोकळे रान मिळाले आहे. त्यामुळे शासनाचा महसूल बुडत असून आमदारांना निधी मिळवण्यात अडचणी येतात. परिणामी तालुक्यातील विकास कुठं आहे? सर्व अवैध व्यवसाय बंद करून त्यांना अधिकृत परवाने देऊन कायदेशीर व्यवसाय करण्याची सवय लावावी. त्यामुळे शासनालाही महसूल मिळेल आणि आमदारांनाही विकास कामे करता येतील, असं जाधव यांनी म्हटलं आहे. दरम्यान चिंचोली लिंबाजी येथील आरा मशीन परिसरामध्ये आंबा, लिंबा, बाबूळ यांसारख्या विविध झाडांचे लाकूड मोठ्या प्रमाणात साठवले गेले आहे. वनपाल शेख, अनिल इंगळे, के पी खोकळ, साईनाथ पवार, विकास नलावडे यांनी लाकडाचे घनकोट मोजून पंचनामे करण्यास दुपारपासून सुरुवात केली. मात्र संपूर्ण परिसरात लाकडे अस्ताव्यस्त पडल्यामुळे एका दिवसात सर्व पंचनामे करणे अशक्य असल्याचं वनपाल आर एम शेख यांनी सांगितलं आहे. M C N news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.